प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील तपोवन रोड परिसरात भीती पसरवणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात, वन विभागाचे प्रयत्न यशस्वी. अहिल्यानगर शहरातील तपोवन रोड परिसरात गेल्या काही दिवसांपासून फिरत असलेल्या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. 2 ते 3 दिवसांपूर्वी ऊसाच्या शेतामध्ये 3 बिबट्यांची बछडे आढळून आल्याने या भागात मोठी खळबळ उडाली होती. मुख्य बिबट्याचा शोध वन विभागाच्या पथकासह स्थानिक नागरिकांच्या मदतीने युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले होते. आज 28 नोव्हेंबर रोजी सकाळी तपोवन रोडवरील कराळे वस्ती परिसरात लावण्यात आलेल्या पिंजऱ्यामध्ये सदर बिबट्या अडकला. सकाळीच वन विभागाने पिंजरा उभारून निरीक्षण वाढवले होते. काही वेळाने पिंजऱ्यामध्ये हालचाल दिसताच वन अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत बिबट्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे परिसरातील नागरिक रात्रीच्या वेळी बाहेर पडण्यास घाबरत होते. काही ठिकाणी जनावरांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना सुरू होत्या, परंतु बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून परिसरात आता शांतता निर्माण झाली आहे. वन विभागाकडून पुढील वैद्यकीय तपासणीनंतर बिबट्याला सुरक्षित जंगलपट्ट्यात सोडण्याची कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.